नमस्कार, आपल्या किचनमध्ये आज बनणार आहे मेथी मटर मलाई. तर हिवाळ्याचे सीझन चालू आहे आणि मस्त ताज्या भाज्यासुद्धा मिळायला लागलेल्या आहेत. तर फ्रेश अशा मटर आणि मेथीची भाजीची आपण मस्त अशा पद्धतीची एकदाच मलाई मेथी मटर मलाई तर व्हायलाच पाहिजे. तर हे बघा, अशा प्रकारे मी इथे ना मेथीची भाजी घेतलेली आहे. तर एक जोडीची मेथीची भाजी अशा पद्धतीने मी स्वच्छ अशी निवडून घेतलेली आहे. तर सोबतच इथे मी एक वाटीभर ताजे असे वाटाणे घेतलेले आहेत. तर आता लगेचच आहे ना भाजी बनवूयात. तर त्याकरिता इथे मी तीन मोठे चमचे तेल गरम करून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये काही खडे मसाले मी इथं टाकून घेणार आहे. तर त्यामध्ये घेतलेले मी एक इंच दालचिनी, दोन हिरवी विलायची, पाच ते सहा काळी मिरी आणि तीन लवंग आणि एक तेजपान. तर अशा पद्धतीचा आपला हा खडा मसना मसाला असणार आहे. आणि अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. इथे मी कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला अगदी बारीकच चिरून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने कांदा जर बारीक चिरून घेतला ना तर एक तर तो पटकन असा आहे ना तेलामध्ये तळून होतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या ज्या भाजीला आहे ना छान असा दाटसरपणा येतो. तर इथं मी एक चमचा आहे ना जिरे टाकून घेतलेले आहे आणि द सर्व काही आपल्याला व्यवस्थित असं आहे ना परतवून घ्यायचं आहे. आता कांदे अर्धवट असे आपले परतून झाले की लगेच याच्यामध्ये ना मी एक चमचा भरून आहे ना अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकून घेणार आहे. तर इथे मी जी काही अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकून घेतलेली ना तर त्याचा पूर्णपणे आपल्याला कच्चेपणा निघूस तोपर्यंत छान असे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला घाई व घाई गडबड इथं करायची नाही आहे. तर हे बघा, अशा प्रकारे छान असं मस्त सर्व काही साहित्य ना परतून झालेलं आहे. तर याच्यामध्ये ना मी एक हिरवी मिरची टाकून घेणार आहे. तर पहा, अशा पद्धतीने मी ही एक हिरवी मिरची ना उभी अशी कट करून घेतलेली आहे. म्हणजे एका मिरचीचे ना दोन भाग इथे मी करून घेतलेले आहेत. आता लगेचच याच्यामध्ये ना तर काही पावडर मसाले टाकून घेणार आहे. तर त्याच्यामध्ये मी एक चमचाभर इथे मी घेतलेले धने, एक चमचा लाल चटणी आणि पाव चमचा घेतलेली इथे मी हळद. व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं हे मसाले. तर पहा, छान असे मस्त आपले सर्व काही मसाले व्यवस्थित असे परतून झालेले आहेत. आता लगेचच याच्यामध्ये ना मी टोमॅटोची पेस्ट टाकून घेणार आहे. तर एका टोमॅटोची छान अशी मस्त मी ना तर पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर तुम्ही टोमॅटो किसूनसुद्धा घेऊ शकतात किंवा मिक्सरला बारीकसुद्धा करून घेऊ शकतात. तर हे बघा, अशा पद्धतीने जो काही आपला मसाला व्यवस्थित असा आहे ना परतवून झालेला आहे. आता लगेचच इथे मी जे आपण वाटाणे घेतले होते ना ताजे मस्त फ्रेश ते टाकून घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित आपल्याला हे वाटाणे ना ह्या मसाल्यांसोबत छान असं मिक्स करून घ्यायचे आहेत.
तर पहा किती सुंदर असा आपला इथं मसाला दिसतोय. तर अशीसुद्धा तुम्ही वाटाण्याची भाजी बनवू शकतात. तर आता मी लगेचच याच्यामध्ये हे वाटाणे आपले कच्चेच घेतलेले आहेत, त्याच्यामुळं यांना शिजायला ना मी इथं थोडंसं पाणी टाकून घेणार आहे आणि आपल्याला दोन ते तीन मिनटासाठी छान असे आपले हे वाटाणे ना व्यवस्थित असे ना शिजवून घ्यायचे आहेत. तर गॅस मी इथं कमी करून घेणार आहे आणि कमी गॅसवरच हे वाटाणे चांगले असे शिजवून घेते. आणि दोन ते तीन मिनिटांनी पाहू शकता तुम्ही छान असे आपले ही जे काही वाटाणे आहेत ना तर ते व्यवस्थित असे शिजवून झालेले आहेत आणि कलरसुद्धा ह्या वाटाण्यांचा जसाचा तसाच आहे, अजिबात बदललेला नाही आहे. खूप छान मस्त असा ह्या वाटाण्यांचा कलरसुद्धा हिरवा जसाचा तसा आहे. तर वाटाणे छान असे शिजून झाले ना, आता मी ना मेथी टाकून घेते ह्या भाजीमध्ये, छान अशी मस्त शिजून होईल. जास्त काही मेथी शिजायला वेळ लागत नाही, त्याच्यामुळे ना आधी वाटाणे शिजवून मग नंतर आपल्याला ही मेथी शिजवून घ्यायची आहे. तर ही मेथी ना तुम्ही इथं बारीक चिरून घेऊ शकतात, पण अशा पद्धतीने मी इथे ना मेथी निवडतानाच अगदी बारीक अशी निवडून घेतलेली आहे, फक्त पानं पानं, त्याच्यामुळे जास्त मी इथं बारीक अशी चिरून घेत नाही आहे. जर तुम्हाला इथे ही मेथी ना बारीकसुद्धा तुम्ही इथं चिरवून घेऊ शकतात. तर पहा आपण व्यवस्थित असं ह्या जो काही मसाला आहे त्या मेथींमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेणार. तर सुरुवातीला पाहू शकता तुम्ही किती भाजी होती कढईभर आपली आणि पहा किती कमी झालेली ही भाजी. तर शिजून अजून थोडीशी ही भाजी कमी होईल. तर याच्यामध्ये लगेचच आहे ना मी मीठ टाकून घेणार आहे आणि मीठ हे सगळ्यात शेवटीच आपल्याला टाकून घ्यायचं आहे, कारण की सुरुवातीला आपली ही भाजी जरी कढईभर दिसत असेल ना तर मिठाचा अंदाज आपल्याला त्याच्यामुळे येत नाही, म्हणून आपल्याला ही भाजी कमी झाली ना तर तेव्हाच मीठ टाकून घ्यायचं आहे. आता मी याच्यामध्ये ना जो आपला मेन इन्ग्रेडियंट आहे तर तो टाकून घेते, तर तो म्हणजे मलाई. तर ही मलाई आपण छान अशी मस्त दोन मोठे चमचे भरून घेतलेली आहे. तर ही मलाई मी जी आपली दुधावरची साय असते ना तर ती इथं मी घेतलेली आहे आणि छान अशी आपल्याला मिक्स करून घ्यायचं. तर मलाई घातल्याने आपल्या एक ह्या भाजीला आहे ना थोडीशी शायनिंग येते, छान अशी मस्त पहा मस्त अशी उठून आपली ही भाजी दिसे दिसायला देखील सुंदर अशी आपली ही भाजी दिसते आणि चवीला देखील अप्रतिम अशी आपली ही भाजी बनवून तयार होते. तर व्यवस्थित अशी मिक्स झालेली, थोडा रंगसुद्धा पाहू शकता तुम्ही हलकासा बदललेला आहे. तर याच्यामध्ये मी अजून थोडंसं आहे ना पाणी टाकून घेते, म्हणजे जे सर्व काही साहित्य आपण नंतर टाकून घेतलं होतं ना तर ते सुद्धा व्यवस्थित असं शिजवून होईल. तर ह्या भाजीमध्ये तुम्ही आवडीप्रमाणे अजून थोडंसं आहे ना पाणी इथं वाढवू शकतात. आता ही भाजी आपण वाटाणे तर शिजवून घेतलेले आहेत, पण मेथी आपण कच्चीच घातलेली आहे, त्याच्यामुळे ना दोन ते तीन मिनटासाठी आपण ही भाजी मंद गॅसवर आहे ना इथं शिजवून घेणार.
तर बघा दोन तीन मिनटानंतर पाहू शकतात आपली भाजीसुद्धा छान अशी मस्त शिजवून झालेली आहे आणि पहिल्यापेक्षा अजून थोडीशी ना इथं घट्ट झालेली आहे. तर ही भाजी अशीच छान लागते, याच्यापेक्षा जास्त पातळ किंवा याच्यापेक्षा जास्त कोरडीसुद्धा व्यवस्थित लागत नाही. तर हे छान अशी मस्त आपली इथं भाजी शिजवून झालेली आहे. तर याच्यामध्ये सगळ्या शेवटी ना मी अर्धा चमचा भरून गरम मसाला टाकून घेते. म्हणजे आपण जो घरगुती गरम मसाला वापरतो ना तो याच्यामध्ये टाकायचा आहे आणि छान असं आपल्याला ह्या भाजीमध्ये मिक्स करायचं आहे. म्हणजे इथं आपली भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. तर पहा किती सुंदर असं आपल्या इथं ह्या भाजीला आहे ना कलर आलेला आहे. तर चवीलासुद्धा खूप छान मस्त ही भाजी चविष्ट अशी बनवून तयार होते. आणि इथं भाजी पूर्ण तयार झालेली आहे, त्याच्यामुळे मी गॅस बंद करून घेते. तर ही भाजी तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये ऑफिसचा टिफिन असू द्या तर तेव्हासुद्धा तुम्ही ही भाजी झटपट अशी बनवून तयार होते. जास्त वेळसुद्धा लागत नाही, अगदी झटकीपट आपली ही भाजी मस्त मेथी मटर मलाई बनवून तयार होते. आणि सध्या तर बाजारामध्ये भरपूर अशा आहे ना मेथीची भाजी किंवा वाटाण्याच्या शेंगा यायला लागलेल्या आहेत, त्याच्यामुळं ही भाजी अशा पद्धतीने एकदा तरी बनवून बघा, खूप छान मस्त चवीला लागते. तर मग नेहमीप्रमाणे कशी वाटली माझी रेसिपी हे कमेंट करून कळवा आणि जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर भेटूयात अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत.